बोली का धोका लावा ताकद.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. आणि आत्ता आम्ही ट्रेनिंग सेंटरला जायसाठी उठलेलो आहोत. आम्हाला 9:30ला पोचायचं आहे तिथे. आम्ही 8 वाजता उठलेलो आहोत, कारण की एका रूममध्ये तिघं जण आहोत आम्ही आणि आंघोळ वगैरे करायला, फ्रेश वगैरे व्हायला टाईम लागेल, म्हणून आम्ही लवकरच उठलो आहे. आणि आत्ता जस्ट उठून आम्ही आपले दुसरे टीम मेंबर्स आहेत त्यांना पण आम्ही उठवायला गेलेलो होतो. पाहूयात आपण, ते पण अजून कोण आलेले नाही बाहेर. तर पहिला आम्ही आवरून घेतो, मग त्यांना पण बोलवायला जाऊ आम्ही. तर मित्रांनो, अर्धा तास झाला, आम्ही दोघे जण तर रेडी झालेलो आहोत ऑलमोस्ट, फक्त शर्ट घालायचं बाकी आहे. आणि हा एक जण झोपूनच राहिलेला आहे, गौरव, तो उठतच नाही आहे. उठवलं त्याला, उठ नाही. 9:30ला आम्हाला तिथे पोचायचं आहे आणि आमच्याकडे फक्त आता अर्धा तास राहिलेला आहे आणि त्या अर्धा तासात तो उठत पण नाही आहे. तर कधी आवरणार, कधी निघणार? तर तुम्ही आमच्यासोबत राहा, पाहूयात पुढे काय होतंय.
आता मला पण यांनी उठवलं लात मारून आणि मी पण फ्रेश वगैरे झालो. आता आमची तयारी तयारी लेट झालं जरा आम्ही, आम्हाला 9:30.
उठा नाही झाला, अर्धा तास झाला, एक तर उशीर होतोय, तयार कधी होणार?
तर मित्रांनो, आता सगळ्यांची तयारी झाली आहे. तर सगळे एका रूममध्ये जमा आले होते. ID card वगैरे जमा केला, सॉरी जमा कसला, ID card वगैरे घेतलाय.
हा.
तर आता आम्ही चाललो ट्रेनिंग सेंटरला. तर चला निघू, चल रे. तर आता आपल्या रूममध्ये जाऊ. आपल्या रूममध्ये यांचं काय चाललंय बघू. अजून काही निघत नाही. काय करतोय रे?
काय करणार मित्रांनो, एकाला पट्टा नाही आणलेला, पट्टा द्यायला लागतोय. नशीब मी आणला होता पट्टा म्हणून.
एकाने बेल्ट नव्हता आणला, त्याला बेल्ट देत होतो. अरे ती कसली ठेव याची आहे कपाटाची. मित्रांनो, बघा आता जरा काय कपडे वगैरे घालून स्टाईल मारायचे तर चालू आहे, फोटोशूट वगैरे चालू आहे.
चला चला मित्रांनो, लवकर चला, लवकर चला, उशीर झालेला आहे गाईज आम्हाला, अर्धा तास उशीर झालेला आहे आम्हाला. आता पटापट जायचं आहे आणि इथून प्लस चालत आम्हाला ट्रेनिंग सेंटरला जायचं आहे. ट्रेनिंग सेंटर इथून 1.5 किलोमीटर लांब आहे.
1.5 किलोमीटर चालायचे
1.5 किलोमीटर चालत जायचं सकाळ सकाळ. तिथे नाश्ता नाही केला, पाणी नाही प्यायलं.
काहीच नाही अजून.
सफर सफर खूबसूरत है मंजिल से भी.
चलो गाईज, मिलते डायरेक्ट रिक्षा में.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता सगळेजण तयार होऊन खाली आलेले आहेत आणि आम्हाला तिथून आम्ही आता हॉटेलवरून चाललेलो आहोत ट्रेनिंग सेंटरला. ट्रेनिंग सेंटरला जायचं आम्हाला तर रस्त्यावरून चालत जायचं, कारण की इथलं आम्हाला काय ऑटो रिक्षा काहीच माहीत नाही आहे. त्यामुळे आम्ही आता इथून मॅप लावून चालत जाणार आहोत. तर आपली सगळे पोरं बघू शकता इथे तयार झालेले पोरं आपले सगळे, कंपनीचा dress, shoes, safety shoes, ID वगैरे.
ओळख करून दे पोरांची, याचं नाव सांग, त्याचं नाव सांग.
आणि एक बघा तिकडं, तू मेरे से प्यार करते की नाही, एक एक जण आहेच, कंटिन्यू असतो तो.
बाबू, तू मेरे से प्यार करती है की नहीं करती? चला म्हणजे आता.
चला मग आता निघूयात आणि भेटूयात डायरेक्ट आपल्या ट्रेनिंग सेंटरला.
तर मित्रांनो, आम्ही आता ट्रेनिंग सेंटरमध्ये पोहोचलो. मगाशी काही व्हिडिओ काढता आले नाही. आता इथं टी ब्रेक झाला आहे, टी ब्रेकसाठी आलं आहे कॅन्टीनमध्ये.
तर इथे ट्रेनिंग सेंटरमध्ये काय व्हिडिओ वगैरे काढता येणार नाही, आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटूया खच्ची करून एकदम. एक मिनटं, ऋषीला काहीतरी बोलायचे मित्रांनो तुम्हाला.
आता बघून दोन बघितले ना कसं आहे ते.
जेवण झाला का? हा हा, जेवण झाला.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आपल्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आहोत. आपला टी ब्रेक झालेला आहे 20 मिनिटांचा आणि त्या 20 मिनिटामध्ये आमचे ट्रेनर बोललेले आहेत की तुम्ही ट्रेनिंग सेंटर बघू शकता, आपलं वर्कशॉप बघू शकता तुम्ही. तर आम्ही सगळेजण आलेलो आहोत वर्कशॉप बघायला आणि तुम्ही बघू शकता आपलं वर्कशॉप. इथे इंजिन्स ठेवलेले आहेत आपले इंजिन, छोटे इंजिन आहेत ते, LHP engine आहेत. तर याच्यावरती आम्हाला याचं सगळं असेंब्ली प्लस याचे अलाइनमेंट सगळं आम्हाला शिकवणार आहेत इथे. आणि आजच्या दिवसात फक्त आमची इंट्रोडक्शन होणार आहे आणि आज लवकर घरी जाऊ अशी आम्ही आशा बाळगतो. वाटत तर नाही लवकर सोडतील, हे बघून वाटत नाही लवकर सोडतील, पण लवकर सोडतील, बघूयात पुढे कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आणि आता आपली झालेली आहे सुट्टी. आम्ही ट्रेनरला सांगितलं की आम्हाला लवकर सोडा, आम्हाला जाऊन रूम चेंज करायचे, कारण की आमची रूम आम्हाला दाखवली होती वेगळी आणि तिथे निघाले वेगळी, त्यामुळे आम्ही
खराब आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रूम टूर द्यायची राहिले, तिथं काय आता देणारच नाही, कारण तुम्ही शिव्या द्याल रूम टूर दिल्यावर. रूम
आणि तुम्हाला जर का बेडचा खालचा सीन दाखवला असता ना बाई.
संपला विषय, विषय संपला.
काय पण बोलतो हा. तर आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या हॉटेलवरती.
हॉटेलवर नाही, हॉटेल शोधायला चाललो आम्ही नवीन.
हॉटेल शोधायला चाललोय पहिलं, कारण की त्या हॉटेलला जायची आमची इच्छाच राहिलेली नाही. हॉटेल बघूसं पण वाटत नाही ते आता, म्हणून आम्ही दुसरं हॉटेल सर्च करतो इथे.
हो, इथे समोर दोन हॉटेल आहेत ते.
तर आता मी बघू तुम्हाला हॉटेल पण दाखवतो नवीन आमचं हॉटेल, म्हणजे जे सर्च करणार आहोत आम्ही ते. तर आमच्यासोबत राहा, बघूयात आपण हॉटेल आता दुसरं.
ए लवड्या,
गपरे, ही रूम आहे, एवढी मोठी रूम आहे, TV आहे, हेच हा कबर्ट आहे.
इथं वॉशरूम हे काय कमोड आहे, कबड आहे बघ. तर मित्रांनो फायनली रूम भेटले, दुसरी रूम चेंज केली आम्ही, चांगली रूम भेटली जरा. आता तुम्हाला जरा रूम टूर देतो.
आम्ही मला मिनी ब्लॉग काढून.
बघा अशी रूम आहे भाई, आमचा पसारा आहे तिथे, त्याच्यावर जास्त लक्ष नका देऊ. इकडचा इकडून डायरेक्ट हायवेचा व्ह्यू आहे, इकडं समोरचा व्ह्यू आहे, TV view आहे. राहुल गांधी आलाय डायरेक्ट TV.
आहे का नाही, आहे का नाही? बघ, पावडर नव्हती, साबणाचं पाणी करून त्याला भिजत ठेवलाय. अरे डोकं लागतं भावा, साधं काम नाही.
बाई मित्रांनो इकडे आम्हाला कपडे वगैरे धुवायला लागतं ते. तर मित्रांनो आता आमचं जेवण आलंय, आता आम्ही जेवायला घेतोय. तर हे बसलेत आधीच, आम्ही जातो आणि बसतोय. तीन कोणाच्या काढले तिथं?
नको मला ऐकत नाही माझा काय.
हा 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 बोलतोय की मला काल मागच्या ब्लॉगमध्ये घेतलं नाही, तर आता याला फुल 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 आतापासून रोजच्या ब्लॉगमध्ये रोजचा स्टार्टिंग ना एंडिंग किंवा स्टार्टिंग काहीतरी होच करणार.
माझ्यासोबत खूप अत्याचार चालू आहे, मला कधी घेत पण नाही ब्लॉग मध्ये.
ठीक आहे चला आता जेवून घेऊ आपण.
बाबा मला पनीर येईल.
ए ए ए सरक.
जरा काय जरा परकर उडा.
बस इथं बस. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे बघा, इकडे तरी नुसतं खायवरच लक्ष आहे.
फुल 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 आपासले, फुल भूक लागले.
फुल राहुल्या काय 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 कसली टेस्ट आहे?
काय बोलतोय?
एक नंबर आहे. नाही
कसं येत ना पाणी आणि एवढं तो असं वर उचल चुतिया.
ओ, त्याला नाही येत.
उद्यापासून जेवण पण चेंज.
बाहेर जायचं जेवण पण चेंज. ठीक आहे. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे घेतलं आम्ही. आमचा एक शूटर राहिला होता जेवायला, तो पण आला आता. जेवण वगैरे चांगलं आहे एकदम. ही भाजी कसली आहे?
यांना रोटी मागितली आणि दिलाय पापड.
<laughs> ही भाजी कसली आहे काय समजत नाही. आणि रायता बोलतात आपल्याकडे. रायत्यामध्ये काय भाज्या असतात, भाज्या म्हणजे काय टोमॅटो, काकडी वगैरे, ते बीट वगैरे. यांच्या इथं काय माहिती आहे का, बुंदी आहे, बुंदी हे केलेली. आणि ही काय कसली फ्लावरची भाजी वाटते. राईस आहे थोडा, मिक्स व्हेज राईस आहे आणि चपात्या आला आणि खाली सलाद आहे.
गाजराची भाजी, गाजराचा हलवा येतो.
चांगली आहे, चांगलं जेवण आहे म्हणजे. मित्रांनो, आता आम्ही चाललोय हॉटेलचा वायफाय घेतोय आणि कालची व्हिडिओ जी होती ती पोस्ट करायची राहिली, ती पोस्ट करतो आता. तर चला, काय येडे चालू चालू.
अरे कशाला यार, झोपू दे ना यार, झोप आली आहे.
फोनवर बोलतोय मित्रांनो, फोनवर बोलतोय आणि बोलतो झोप आले.
ब्लॉग कशाला बनवतोय, झोप ना.
तुझ्या आई.
बाई,
बाया.
माझा म्हणजे काय? निक्कीचं वडलं भारी आहे रे.
बघा गाईज,
दिक्कीची ओढ आणि याची ओढ बघा पाहिजे.
निक्कीची ओढ भारीच बोलतो. टाकू काय?
तो
मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय, झोपतोय जाम. आता वाजलेत किती? जवळजवळ 11:30 वाजलेत, 11:30 वाजलेत. उद्या 9 वाजेला ट्रेनिंगला जायचे. ट्रेनिंग सेंटर इथून जवळच आहे.
SQRQZQ धोका लावा ताकद.
गोली का धोका. तर मित्रांनो, आता झोपतो आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. आता ब्लॉग पण एडिट करायला लागेल. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच संपवतो आणि आजचा ब्लॉग एंड करणार आहे विशाल. आपण आदल्या याच्यात बोललो होतो की विशालला आपण ब्लॉग एंड करायला सांगू, तर विशाल ब्लॉग एंड कर भाऊ तू
भाऊ आता मी काहीतरी काय बोललो आता.
बोल. तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथेच संपवू.
तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथं संपू.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Tata, bye bye.
Tata.
SQRQZQ.